जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील चौधरवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी अरे काय नाना, इकडे कसं काय तुझा दौरा?
नमस्ते नमस्ते. अरे दौरा करून करून माझा झालाय बावरा.
होय, काय सांगशील इकडे कसं काय पण तरी?
हे आपलंच मैदान आहे ना.
हा, तुझं मैदान आहे, गाव तुझंच का?
हा हा मग काय, माझंच गाव आहे, आम्हीच आयोजक आहे याचं.
काय सांग, तुम्हीच आयोजक आहे, काय सांगशील मैदानाचं?
हा आम्हीच. तर नमस्कार, मी sirkitnana. तर बैलगाडी क्षेत्रात चौधरवाडी गावचा आहे मोठा बाणा. तर अठ्ठावीस ऑगस्टला तर भव्य असं ओपन मैदान आहे, तर सगळ्यांनी यावंच लागते. तर लवकरात लवकर नोंद करायची आहे आणि लवकर सगळ्यांनी या. मो- मोठं असं बैलगाडी काही मैदान.
मैदान.
हा
बरं, मग अं, अजून काय बोल की काहीतरी अजून.
अजून काय बाचकी झालं? ए तुषार, तो आहेच लय हुशार. बा झाले तर स- सगळ्यांनी यायचंय, मी पण येतोय. ए राडा करू, धिंगाणा करू, चला.
चला. नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते, ऋषिकेश पवार, चौधरवाडी.
बरं, काय सांगताल, कशी काय तयारी सुरू आहे आता सध्या? चौधरवाडीचं मैदान संपन्न होत आहे.
तयारी एकदम जोरात सुरू आहे, सगळं झालेले आहे. बक्षीस या ठिकाणी आपण दाखवा, बक्षीस डाली वगैरे आणलेले आहेत आणि बक्षीस पण असं मोठ्या प्रमाणात आपण मागच्या मुलाखतीत घोषित केलेले आहे.
हा, बर, हा,
प्रथम बक्षीस एक लाख अकरा हजार रुपये आणि तयारी अशी जोरात झालेली आहे.
बरं, पावसाची काय स्थिती आहे सध्या?
सध्या पाऊस नाही, आता तुम्ही बघा उन्हाचं वातावरण आहे आणि आता तर काय पावसाचा विषय नाही, चिंता मिटलेली आहे पावसाची.
बरं, आणि परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगी आज दुपारून आपल्याला शंभर टक्के मिळणार.
बरं, काय आव्हान करताल मग या मुलाखतीच्या माध्यमातून?
काय दोन दिवस राहिले तर सर्व बैलगाडी अं, प्रेक्षक सर्व बैलगाडी मालकांनी आपली नोंद करून घ्यावी, कारण अं, उद्या संध्याकाळी आपण लॉट काढणार आहे, त्याच्यामुळे त्यांना आजचा दिवस आणि उद्या दिवसच आहे.
लॉट उद्या संध्याकाळी किती वाजता लॉट निघतील न- नक्की?
साधारण आठ वाजता आपण लॉट काढणार आहे आणि लाईव्हला लॉट काढणार आहे.
हा, आठ वाजता लाईव्ह लॉट करणार.
हा.
चालते, धन्यवाद दादा.
ओके, धन्यवाद.
अं, नमस्ते पवार साहेब, काय सांगाल, कुठपर्यंत आली तयारी?
नमस्ते. अ, तयारी आपली पूर्ण झालेली आहे. परमिशन पण आपल्याला आज संध्याकाळपर्यंत भेटते आणि आपण पाहताय बक्षिसांचं सर्व आपण नियोजन केलेलं आहे मैदानामध्ये, दिसतंय सर्व.
बर. बर. बर, अजून काय सांगाल नोंदीच्या संदर्भात?
अ, नोंद आता आपली दोनशे चाळीस प्लस नोंद झालेली आहे आज सकाळपर्यंत.
बर. बर, सकाळ.
तरी बाकीच्या गाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करावी आणि आपण लवकरात लवकर लॉटचं नियोजन करणार आहे.
बर. बर, आपण वळूयात अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे ज्येष्ठ उपाध्यक्ष दादासाहेब गायकवाड आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय परिस्थिती, कसं काय आता सध्या आयोजकांनी कशी तयारी केली?
आयोजकांनी एक नंबर तयारी केली.
हं.
पावसाची काय आता नाहीच आहे पाऊस, त्याच्यामुळे एक नंबर तयारी झाली.
हं. बर. नोंदीच्या संदर्भात काय सांगाल?
नोंदीच्या संदर्भात गाडी मालकांनी जास्तीत जास्त नोंद करून सहकार्य करावं कारण उद्या आठ वाजता लॉट काढले जातील.
हं. हं. काढले जाते. आणि हॉटेल चालकांना काय विनंती कराल, कुठल्या साईडला स्टॉल?
हॉटेल चालकांना पूर्वे साईडला मागच्या मैदानात जे हॉटेलला जे होतं त्याच ठिकाणी त्यांनी हॉटेल लावावे ते पूर्वेच्या बाजूला.
हा, पूर्वे पूर्वेच्या साईडला. बरं, चालतंय, धन्यवाद दादा. नमस्ते दादा, अं, काय सांगाल, कुठपर्यंत तयारी आली आता?
नमस्ते. आता ही शेवटची अंतिम टप्प्यात आलेली आहे. आमची सगळी तयारी ब- झालेली आहे, काय त्याची अडचण नाही त्याची.
बर बर, काय सांगताल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान करेल की तुम्ही आम्हाला सहकार्य करा, नोंद लवकर करून घ्या. त्यामुळे लॉट पाडण्यात आम्हाला काय अडचण नाही. सक- आम्हाला लॉट पाडून तुम्हालाच त्रास होणार नाही ह्याची आम्ही दक्षता घेतोय.
बर.
लवकर लवकर नोंद करून तुम्ही लॉट संध्याकाळी आठ वाजता पाडले जातील, दोन तासात लॉट होतील तुम्हाला.
हं.
पावसाची वगैरे तर काही विषयच नाही. पाऊस तुम्ही बघताय, सगळं ऊनच पडलेलं आहे आता, त्यामुळे पावसाची बी अडचण नाही कोणाची.
बर. हं.
पाऊ मैदान एक नंबर होणार.
कितवं पर्व आहे?
ही पूर्व सहावं आहे.
सहावं पर्व आहे. बर, अजून काय आव्हान करताल?
अजून आव्हान करील बैलगाड्यांना भरपूर संख्येने तुम्ही उपस्थित राहा, आम्हाला सहकार्य करा, अडचण काही नाही.
चालतंय, धन्यवाद दादा. नमस्ते, नाव काय आपलं दादा?
नमस्ते. अशोक चौधरी.
बर, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात?
मैदानात आता सर्व कामकाज झाले सर्व, अजिबात तुम्हाला कुठली अडचण नाही, पावसाची अडचण नाही.
बर
खाली जे निकाली पंच तुमचे संघटनेचे अध्यक्ष आहे, जे कमिटी असेल बारामतीची ती कमिटी असेल, खाली धनाढ्य बापू झेंडा पंचायत, अं, परत तुमचे जावळे आहेत, वर तुमचे पुकारणारे सुनील मोरे आहेत आणि त्यांच्याबरोबर हे आहेत, तळेकर.
बर, निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे? हं. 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 काय आव्हान करताल?
काय प्रत्येकाने आपली गाडी लवकर नोंदणी करावी आणि झेंडा पंचाचा विषय काय नाही, वरचा विषय नाही. आणि गाडी नोंद केली तर आठ वाजता आम्हाला चिट्ट्या पाडायला रितसर होईल.
म्हणजे त्या आदल्या दिवशी सत्तावीस सत्तावीस तारखेला संध्याकाळी सत्तावीस ला आठ वाजता चिठ्ठी निघ.
आणि दिवशी आठ वाजता आम्ही चिट्ट्या काढणार, सर्व आठ वाजता काढणार.
चालतंय, धन्यवाद दादा. नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्कार, मी दीपक पवार.
काय सांगाल, मैदानाची तयारी कुठ कुठपर्यंत आली?
मैदानाची जवळजवळ पूर्ण तयारी झालेली आहे.
बर. काय बैलगाडी मालकांना आव्हान करताल?
म, बैलगाडी मालकांना असं आवाहन करतोय की अ, लवकरात लवकर आपली नोंद करून घ्या.
हं.
उद्या संध्याकाळी सात वाजेपर्यंत आहे ना पूर्ण नोंद अ, सगळ्या सगळ्यांनी चालकांनी मालकांनी करून घ्यायची आहे.
हा, लॉट कधी निघतील?
एवढंच मी आवाहन करतो बैलगाडी चालकांना मालकांना. अ, उद्या संध्याकाळपर्यंत नोंद केली जाईल आणि उद्या संध्याकाळी आठ वाजता पूर्णपणे आपण लॉटला सुरुवात करणार आहे.
चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्कार.